नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवर 2 दिवसापूर्वी जे आहे नवी मुंबई महानगरपालिकेचा एकच सेवा प्रवेश नियम आपण टाकला होता. त्यानुसार आपण जे आहे येणाऱ्या 8 दिवसामध्ये याची सरळ सेवा भरती जाहिरात प्रसिद्ध होईल असे आपण त्यावेळेस संकेत देखील तुम्हाला दिलेले होते. तर आता मित्रांनो, जे आहे नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत जे आहे जाहिरात देखील आता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर एकूण जागा किती आहेत व कोणकोणत्या पदांच्या जागा भरल्या जाणाऱ्या आहेत याबद्दल आपण संपूर्ण काही या व्हिडिओमधून आपण माहिती जाणून घेणार आहोत. तसेच जे ऑनलाईन अर्ज जे काही कधीपासून सुरू होणारे आहेत आणि काय याची शेवटची तारीख असणारी आहे. तर व्हिडिओ खूप आजचा आपला इम्पॉर्टंट असणार असेल, व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत अनेक काळजीपूर्वक पहा. तर मित्रांनो, हे जे आहे थोडक्यात जाहिरातीचा जो प्रस्ताव, जे जाहिरात आहे ती आजच्या जी आहे जी की न्यूजपेपरमध्ये देण्यात आलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता, नवी मुंबई महानगरपालिका जाहिरात क्रमांक जे काही असेल यांचा जाहिरात क्रमांक जे की 2025ची यांची ही पहिली जाहिरात आहे जे की आजच्या तारखेमध्ये देण्यात आलेली आहे. तर आपण पाहू सविस्तर माहिती यामध्ये काय म्हटलेलं आहे. तर नवी मुंबई महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क व गट ड मधील विविध संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे भरण्यासाठी प्रस्तुत जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे पदांची शैक्षणिक अर्हता व इतर अटी शर्तींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवण्यात येत आहे, जे की साधारणतः माहिती आहे. आता पाहू समोर आपण जी काही पदे आहेत व भरली जाणारी, तर यामध्ये पाहू शकता प्रस्तुत जाहिरातीमधील पदे ही प्रशासकीय, अभियांत्रिकी, तांत्रिक, लेखा व वित्त, उद्यान, सार्वजनिक आरोग्य, निम्न वैद्यकीय इत्यादी सेवेमधील आहेत. सदर भरतीसाठी पुरेसा प्रतिसाद प्राप्त होण्याकरिता जाहिरात देण्यात येत आहे. सदर जाहिरातीनुसार गट क व गट ड मधील एकूण 620 पदांकरिता अर्ज करण्याचा कालावधी हा जे की 28 मार्च 2025 म्हणजे की उद्यापासून ते 11 मे 2025 तर रोजपर्यंत असणारा असेल. तर 28 मार्च ते 11 मेपर्यंत यांनी जे आहे जे की ऑनलाईन अर्जाचा कालावधी ठेवलेला आहे, जे की खूप मोठा या ठिकाणी त्यांनी कालावधी ठेवलेला आहे. त्यानंतर म्हटलेलं आहे जे काही आता यांची NMCची वेबसाईट आहे त्यावर याचे सर्व अपडेट देण्यात येणारे असतील अशी त्यांनी माहिती दिलेली आहे. तर आता आपण सर्व काही माहिती वळू. आता आपण पाहू की नेमकं कोणकोणती पदे आहे जे की यासाठी भरली जाणारी आहे. तर या पदांसाठी आपण ऑलरेडी 2 दिवसापूर्वीच आपला क्रॅश कोर्स जे आहे आपण बनवून ठेवलेला होता, जे की TCS pattern व IPS pattern आधारित आहे, ज्यामध्ये आपण सर्व काही A to Z Navi Mumbai महानगरपालिकेचा अभ्यासक्रम तुम्हाला सांगितलेला होताच. तर यामध्ये पाहू आपण पदे आता जे काही कोणकोणते पदे आहेत जे की गट क चं आणि गट ड ची. तर गट क ची पदे सर्वप्रथम आहे ज्यामध्ये बायोमेडिकल इंजिनियर हे पद आहे, जे की S15चे या ठिकाणी तुम्हाला पे लेवल असणार असेल आणि भरायची पदसंख्या जी आहे फक्त 1 आहे. तर वेतन प्रत्येक पदासाठी खूप छान आहे, वेतनमध्ये नो डाऊट की तुम्हाला कमी या ठिकाणी मिळणार असेल, प्रत्येक पदासाठी वेतन हे जास्तच आहे. त्यानंतर दुसरं पद जे आहे जे की कनिष्ठ अभियंता स्थापत्य S14चं पे लेवल आहे आणि यासाठी तब्बल 35 जागा आहे. जे विद्यार्थी आपले सिव्हिल बॅकग्राऊंडचे होते ज्यांना जे आहे अर्ज आतापर्यंत केलेले त्यांना यश मिळालं नव्हतं, परंतु आता या पदासाठी तुम्ही नक्की अर्ज करा, 100% या ठिकाणी तुमचं सिलेक्शन हे पक्कं असणार असेल. त्यानंतरचं पुढील पद आहे कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनिअरिंग, ज्यासाठी पे लेवल सेम असणार असेल आणि यासाठी जागा जे की एकूण 6 जागा आहेत. त्यानंतर पुढील पद आहे उद्यान अधीक्षक, यासाठी S14चंच पे लेवल आहे आणि यासाठी एक जागा आहे. त्यानंतर सहाय्यक माहिती व जनसंपर्क अधिकारी यासाठी देखील एक जागा आहे. त्यानंतर वैद्यकीय समाजसेवक यासाठी 15 जागा या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर पुढील पद आहे डेंटल हायजिनिस्ट, यासाठी 3 जागा या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. त्यानंतर स्टाफ नर्स किंवा नर्स मिडवाईफ GNM ज्यांचं झालेलं आहे त्यांच्यासाठी 131 जागा या ठिकाणी आहे. तर जेवढे काही आता नागपूरचे किंवा जे इतर तुम्ही आतापर्यंत भरलेलं असाल तर तुमच्यासाठी ही सर्वात चांगली बाब आहे की तुमच्यासाठी अजून एक संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. तर ज्यांचं कोणाचं GNM वगैरे झालं असेल त्यांनी या ठिकाणी फॉर्म भरू शकता. त्यानंतर पुढील पद आहे डायलिसिस तंत्रज्ञ, यासाठी 4 जागा आहेत. त्यानंतर सांख्यिकी सहाय्यकसाठी 3 जागा या ठिकाणी आहेत. त्यानंतर ECG तंत्रज्ञ यासाठी 8 जागा आहेत. तर त्यानंतर सेंट्रल सर्जिकल सुपरवायझर डिपार्टमेंट यासाठी 5 जागा या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यानंतरचं पुढील पद आहे जे की आहार तंत्रज्ञ, यासाठी 1 जागा आहे. तर नेत्रचिकित्सा सहाय्यकसाठी 1 जागा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर औषध निर्माता, औषध निर्माण अधिकारी म्हणजे जे फार्मसीचे विद्यार्थी आहेत आपले त्यांच्यासाठी देखील या ठिकाणी जे काही जागा आहे तर या ठिकाणी 12 जे की पदं आहेत. त्यानंतर आरोग्य सहाय्यक महिला यासाठी 12 या ठिकाणी जागा आहेत. आणि जे पुढील पद आहे बायोमेडिकल इंजिनियर सहाय्यक यासाठी जे आहे जे की 6 जागा राखीव आहेत. त्यानंतर पुढील पद जे आहे आपलं पशुधन पर्यवेक्षक आणि यासाठी 2 जागा राखीव आहेत. तर मित्रांनो, या सर्व पदांसाठीच आपल्याकडे क्रॅश कोर्स ऑलरेडी उपलब्ध आहे. जर तुम्हाला ते मिळवायचं असेल तर लगेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे आपल्या व्हॉट्सअप सेलरची लिंक आहे त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करून ते सर्व काही मिळवून घेऊ शकता आणि मिळवून घ्या. जर तुम्हाला ही परीक्षा क्रॅक करायची असेल आणि तुम्हाला योग्य ते स्टडी मटेरियल मिळवायचं असेल आणि योग्य मार्गदर्शनाखाली अभ्यास करायचा असेल तर ज्यांना कोणाला हे पद कोणत्याही परिस्थितीमध्ये मिळवायचं आहे, ज्यांचा शेवटचा अटेम्प्ट आहे किंवा पहिल्या अटेम्प्टमध्ये एक्झाम तुम्हाला क्रॅक करायची आहे, तर त्या विद्यार्थ्यांनी आपल्या सेलरला मेसेज करून त्या ठिकाणचं सर्व स्टडी मटेरियल मिळवून घ्या आणि फक्त तुम्ही त्याचाच अभ्यास करा. तुम्हाला कोणत्याही महागड्या कोचिंगची गरज पडणार नसेल किंवा तुम्हाला कोणत्याही बुक्सची अजिबात गरज पडणारी नसेल. तर नंतर पुढील पद आहे जे की ANMचं पद आहे, यासाठी 38 जागा या ठिकाणी आहेत. तर GNM आणि ANM दोन्ही पण या ठिकाणी पात्र असणारे आहेत. त्यानंतरचा बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप यासाठी 51 जागा आहेत. त्यानंतर शस्त्रक्रिया क्रियागृह सहाय्यकसाठी 15 जागा या ठिकाणी आहेत. तर सहाय्यक ग्रंथपालसाठी 8 जागा आहेत. वायरमॅनसाठी 2 जागा आहेत. ध्वनी चालकासाठी 1 जागा आहे. उद्यान सहाय्यकसाठी या ठिकाणी 4 जागा आहेत. लिपिक टंकलेखकसाठी 135 आहेत. तर लिपिक लेखालिपिकसाठी 58 या जागा ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर शवविच्छेदन मदतनीससाठी 4 जागा, कक्षसेविकासाठी जे की 28, तर कक्षसेवक वॉर्ड बॉयसाठी 29 जागा या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. तर अशा प्रकारे एकूण जे आहे 620 जागांसाठी ही जी आहे जे की भरती जाहिरात देण्यात आलेली आहे. आणि याचे ऑनलाईन अर्ज पाहून घ्या. उद्यापासून याचे ऑनलाईन अर्ज सुरू होत आहे, तर 11 मे याची शेवटची तारीख असणारी आहे. तर जे काही विद्यार्थी आतापर्यंतच्या नोकर भरतीमध्ये त्यांना अपयश मिळालेलं आहे किंवा 1 ते 2 मार्कांना राहून गेलेलं आहे, त्यांनी मात्र या पदभरतीसाठी 100% अर्ज करा. तुमचा निकाल हा 100% या ठिकाणी येणारच असेल. तर यासाठी तुम्ही परीक्षा शुल्क पाहून घ्या, जे काही खुला प्रवर्ग 1000 रुपये आणि जे राखीव आहे ते 900 रुपये या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे, जे काही मागासवर्गीय असणारे विद्यार्थी त्यांच्यासाठी. तर ही होती थोडक्यामध्ये नवी मुंबईची जी काही शॉर्ट जाहिरात त्यांनी दिलेली आहे. तर याची फुल जाहिरात लवकरच येईल आणि आपण ती सर्व जाहिरात लाईव्ह स्वरूपातून आपल्या चॅनलवर लवकर तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं आहे, तरी पदभरती कोणती पण असो, TCS असो किंवा IPS असो, त्याच्याकडे आपला जो परफेक्ट प्लॅन आहे तो असणं आवश्यक महत्त्वाचा आहे आणि आपल्या स्टडी मटेरियलमधून तुम्हाला तो आपण प्लॅन तुमच्यासाठी अतिशय क्रॅक पद्धतीचा प्लॅन तुम्हाला उपलब्ध करून देत आहोत. तर याची फुल जाहिरात आल्यानंतर लवकरच आपण व्हिडिओ बनवू आणि ज्यांना कोणाला आतापासूनच क्रॅश कोर्स मिळून चांगली तयारी करायची आहे त्यांनी नक्की आपल्या सेलरला मेसेज करून सर्व मिळवून घ्या. या पदाचं तांत्रिकी व अतांत्रिकी दोन्ही आपल्याकडं उपलब्ध आहे. तर अशी होती माहिती. आवडल्यास नक्की लाईक करा. पुढील व्हिडिओचे सर्व अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, मात्र जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट मिळणारे असतील. तो भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.